नमस्कार रसिको हो, माझी एक गझल आपल्यासमोर सादर करीत आहे. गझलेचं नाव आहे आरोळी. का बसलात सावकारांनो माझ्या उंबरवठी, का बसलात सावकारांनो माझ्या उंबरवठी, देह माझा मी कधी काढला होता लिलावासाठी, देह माझा मी कधी काढला होता लिलावासाठी. स्वागत उजेडाचे नशिबी नव्हते माझ्या करणे, स्वागत उजेडाचे नशिबी नव्हते माझ्या करणे, परी कधी न केल्या मी सूर्याबरोबर वाटा घाटी, देह माझा मी कधी काढला होता लिलावासाठी. का दाखवता भय मला तुम्ही वेड्यांनो जखमांचे, का दाखवता भय मला तुम्ही वेड्यांनो जखमांचे, खूपदा ठोकर मारली मी दगडांना आडवाटी, देह माझा मी कधी काढला होता लिलावासाठी. विवंचना मला तहान भागण्याची लागून आहे, विवंचना मला तहान भागण्याची लागून आहे, परी कधी न गेलो मी लाचार होऊनी तळ्याकाठी, देह माझा मी कधी काढला होता लिलावासाठी. पक्क्या निर्गा निर्गा निग्रहाने पक्क्या निग्रहाने नेईन माझा मी तराफा किनारी, पक्क्या निग्रहाने नेईन माझा मी तराफा किनारी, स्पर्शीन जमिनीला येऊ दे रे कितीही लाट मोठी, देह माझा मी कधी काढला होता लिलावासाठी. जीव छाटेन करू नका तुम्ही लिलावाची बोली, जीव छाटेन करू नका तुम्ही लिलावाची बोली, पहा अंगार भडकतोय शब्दांचा माझ्या ओटी, देह माझा मी कधी काढला होता लिलावासाठी. का बसलात सावकारांनो माझ्या उंबरवठी, देह माझा मी कधी काढला होता लिलावासाठी, देह माझा मी कधी काढला होता लिलावासाठी. धन्यवाद.